सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आपले आजोबा स्वर्गीय आमदार गणपतआबा देशमुख यांचा वारसा पुढे जपत त्यांच्या पावलावर पाऊल टाकत काम करण्यास सुरुवात केली आहे. स्वर्गीय गणपतआबा देशमुख हे मतदारसंघातील गावांमध्ये गावभेट दौरे करून मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या व अडीअडचणी जाणून घेत होते. आज तोच वारसा पुढे कायम ठेवण्याचे काम आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केल्याचे पाहावयास मिळाले. बुधवारी भाळवणी गटातील व सांगोला मतदारसंघात समाविष्ट असणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील खेड, भाळवणी, शेळवे, भंडीशेगाव, उपरी, पळशी, सुपली, जैनवाडी, धोंडेवाडी या गावांमध्ये गावभेट दौरा केला आणि नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. या दौऱ्याला मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांनी गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. ज्या गावाने मला मतदान दिले नाही त्याही गावात मी आवर्जून जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहे. या मतदारसंघातील गावांमध्ये कोट्यावधींचा निधी आणला असता तर आज लोकांच्या समस्या व अडचणी शिल्लकच राहिल्याच नसत्या. कोणतीही राजकारण डोळ्यासमोर ठेवून मी गावभेट दौरे करत नाही. पहा उपरी येथे काय म्हणाले आमदार देशमुख.
ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याची आणि मतदारसंघाची साठ वर्ष अहोरात्र आयुष्य खर्ची घालून सेवा केली, गोरगरीब जनतेचे, कष्टकरी, शेतकरी, कामगार, वंचित, बहुजन वर्गाचे प्रश्न सोडवले आणि आबासाहेबांना या गरीब जनतेप्रती एक आस्था होती आणि तोच विचार घेऊन आम्ही पुढच्या या आमच्या राजकारणाच्या कार्यकाळात तोच विचार घेऊन पुढं चाललेलो आहोत. स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या पद्धतीनं गावभेट दौरे आबासाहेब करायचे त्याच पद्धतीने आम्हीही करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून या गावातल्या वाडी वस्तीवरच्या लोकांना सांगोलासारख्या ठिकाणी किंवा ऑफिसच्या ठिकाणी येऊन भेटायला जमत नाही, त्यांच्या अडीअडचणी त्या गावात जाऊन आपण ऐकून घेणं, समजून घेणं आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणं. त्यामध्ये रेशन कार्डचा मुद्दा असेल किंवा घरकुलाचा प्रश्न असेल किंवा श्रावणबाळ योजनेचा प्रश्न असेल, पी पी एम किसानची योजना असेल, लाडकी बहीण असेल, संजय गांधी निराधार असतील, शिवरस्ते असतील, समाज मंदिर असतील, भगीरथ विजेचा प्रश्न आहे, ॲडिशनल ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न आहे किंवा वाढीव एखादा काही रस्ता हवा असेल किंवा अंगणवाडीचे, शाळेचे असे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न समजून घेणं आणि प्रामुख्याने जी गरज आहे ती तात्काळ सोडवणे आणि निश्चितपणे ज्या पद्धतीने निधी उपलब्ध होईल त्या पद्धतीने बाकीचे अडचणी प्रश्न सोडवत जा.
हे दौरे आपण करताय, ह्या दौऱ्यादरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात लोकांच्या अडीअडचणीचे काही का कागदाचे कागद भरून येत आहे. माजी आमदार जे होते, माजी आमदारांनी दावा केला होता प्रचारादरम्यान की मी पाच हजार कोटीच्या आसपास कामं केले. मग हा दावा कुठेतरी फोल ठरतोय असं वाटतंय आपल्याला?
संपूर्ण जनता मतदारसंघातली चिखलातून जाते. बऱ्याचशा शाळेंचे आणि अंगणवाडीचे प्रश्न प्रलंबित आहेत. शाळेतली शाळेत बसणारी गोरगरीब जनता ही गळक्या शाळेंच्या त्या खोल्यात बसते. अंगणवाडी काही अंगणवाडी, मिनी अंगणवाडीला अजून इमारती नाही त्या, असे अनेक प्रामुख्याने प्रश्न आहेत. ब आता या उपरीचा आपला ह्या पुलाचा प्रश्न आहे, मागच्या पाच वर्षात तो मार्गी लावणं गरजेचं होतं, किंवा स्मशानभूमीचे काही प्रश्न आहेत, काही मंदिरांचे प्रश्न आहेत. पण हे प्रश्न सोडवले की नाही याच्यावर मी उहापोह करण्यापेक्षा, माझा वेळ खर्ची घालण्यापेक्षा ते लवकरात लवकर कसे कशा पद्धतीने ते प्रश्न सुटतील ह्याच्याकडे माझा जास्तीचा वेळ खर्ची घालतो. आणि ज्या पद्धतीनं मला मोठ्या मताधिक्याने पंचवीस हजारापेक्षा जास्तीच्या लीडनं या मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेने मला निवडून दिले, त्याच्यावरून तो निधी आला की नाही, ती विकास कामं आली की नाही हे मतदारांनी ठरवणं गरजेचं असतं. निवडणुकीच्या काळात त्या मतदारांनी ते ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे आता त्याच्यावर चर्चा करणं योग्य नाही असं मला वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण हा दौरा आखलाय असाही आरोप केला जातोय, काय सांगाल?
स्वर्गीय आबासाहेबांनी या पंढरपूर तालुक्यातल्या कुठल्याच निवडणुकीमध्ये हस्तक्षेप केला नाही. मग तो कारखान्याचा असेल, तो ग्रामपंचायतीचा असेल, तो पंचायत समितीचा असेल किंवा जे जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, तर माझी काय बिशाद आहे की आबासाहेबांचा तो विचार सोडून मी काहीतरी वेगळं करेल. आणि जर कुणाला असं वाटत असेल की मी मतदारसंघात निवडणुकीच्या पुढे हा दौरा करतोय, तर जे जे काही लोक विरोधातले असतात ते कायम टीका टिप्पणी करण्यामध्ये गुंतलेले असतात. त्याच्यामुळं कोण काय म्हणतंय ह्याच्यापेक्षा माझ्या मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत आणि त्या कशा सोडवल्या जातील ह्याच्याकडे मला विचार करायला वेळ आहे आणि तेवढाच वेळ मी त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करतो. एवढी माझी नैतिक जबाबदारी आहे. मला मायबाप जनतेने एवढ्या तरुण वयामध्ये निवडून दिले आणि भविष्यकाळात मला त्यांच्या दारात मतं मागायला जायचं असेल तर मला काम करणं गरजेचं आहे. आणि तो विचार आबासाहेबांचा आहे, जेणेकरून या वाडी वस्तीवरच्या गोरगरीब कष्टकरी दलित वंचित घटकाचे प्रश्न सोडवले पाहिजेत, हा विचार घेऊन मी हा दौरा करतो. याच्या व्यतिरिक्त राजकारणाचा आणि या दौऱ्याचा काही संबंध नाही. ज्यांनी मला निवडणुकीमध्ये विरोध केला अशा काही गावांमध्ये तिथले सरपंच आहेत, त्यांच्या मी अडीअडचणी समजून घेतो, त्यांच्या गावातले काही प्रश्न आहेत ते समजून घेतो. जर राजकारणाचा विषय असता तर मी फक्त माझ्या विचाराच्या किंवा आम्हाला मदत करणाऱ्या लोकांनाच बोलवलं असतं, मी समस्त ग्रामस्थांना बोलवतो. याच्यावरून तुम्ही समजून घ्यावा.